शाळेची घाई झाली आणि डबा करून द्यायचा आहे. डबा करून दिला तर भेंडी दिली, भेंडी नाही आवडत. भेंडी नाही आवडत तर आता काय करायचं? तर म्हणले जाऊ दे, बेसनाचा पराठा करून देते. ही घेतले बेसन, एक कांदा घेते, मी मीठ आणि मिरची टाकून आपलं करून देते त्यांना. त्यांचं काय नसतं या, रोज एकाची तरी काहीतरी फराळीच असते. एकाला भाजी आवडत नाही तर एकाला आवडते. सगळ्याच्या सारखं मनानं भाजी कसं करून द्यायला बघायला लागणार. प्रत्येकाला भाजी म्हणजे असं आपलं काय हो कसं व्हायचं? आपली हैसियत तरी ह्या प्रत्येकाला एक एक भाजी द्यायला नाही ना. जे आपल्या बचतमध्ये असेल तेच करते माणूस. पण ह्या लेकराला कुठं समजते. काय पाहिजे तुला? काय गं चिंगे?
बेसन पराठा.
बेसन पराठा पाहिजे तिला, आणि त्याला पण बेसन पराठाच पाहिजे. काय करायचं आता? म्हणलं तर द्यायलाच लाग. कांदा घे तिथला. एवढं बेसन गेले, दोघापुरते दोन पराठे करणार आहे मी बी आता, जास्त नाही करत.
मी चालले.
तेव्हा आतापासून जाऊ नका शाळेत. चालेल चालेल, तू आणि ती रात आ आता फटका देईन.
साडेनऊ झाले, साडेनऊ झाले.
नऊ वाजून सहा मिनिटं झालीत बघ, भरपूर वेळ आहे. घे तिथलं सुरी घे.
मी वीस ला जाणार.
हा घे सुरी घे तिथली सुरी घे. चहा गरम कर आणि ह्याच्यात वत. कांदा दिलास मला. चल बे भेटली.
सुरी कुठे?
काय करायचं? नमस्कार मित्रांनो, काय करायचं काय नाही. तर सगळी आयुष्याचं वाही झाली माझ्या. एक दिवस असं नाही, तब्येत चांगली नाही. चालतं, काहीतरी करावं म्हणून मी मी चॅनल काढले. चॅनल काढलं तर दोन वेळेस बी मला चॅनलनं काही सपोर्ट नाही केला. दोन वेळेस बी मला चॅनलनं धोका दिला. काय करायचं मग? तरी पण प्रयत्न करत राहायचे, होईल सक्सेस कधी ना कधी, आहे का नाही? तुमचा सपोर्ट असला तर एक दिवस मी होईल सपोर्ट माझं चांगलं.
पराठे करायचे मग.
सगळ्या माझ्या भावाच्या बहिणीचा सपोर्ट आहे मला.
मला दोन बनवायचे पराठे.
सगळे मिळून सपोर्ट करा माझ्या आय डीला. माझे व्हिडिओ बघत जावा. बस झाला रे, लय झालं ना ती.
आम्हाला दोघांना खायचे ना, दीदीला पण खायचे ना. दीदी पाहिजे का तुला? नाही, आम्हाला दोन दे.
सपोर्ट करा मला.
मला दोन दे. काय मी शोधले डबे.
खूप मेहनतीने मी चॅनल उभा करते, पण चॅनल माझं सक्सेसच नाही होत. काय करून काय नाही, काय तर करावं म्हणून केलं या,
मम्मी मला भेंडी पाहिजे.
पण ती सक्सेसच व्हाय नाही. काय पण हे करू नका, माझे व्हिडिओ बघत जावा आणि माझ्या चॅनलला सपोर्ट करा.
तुला हे घे. काय? त्याच्यात पण असे डबे आहेत दोन असेच किती नसलं
वर्ष झालं माझ्या चॅनलनं मला दोन्ही चॅनलनं धोका दिला.
तुला नसले नसलं असं काही मोठे खोटं खोटं.
तरी चलतच आहे ना.
पण नाही.
एकाला भाजी आवडते एकाला ती मिठाच मिरचीचं घ्या. प्रत्येकालाही वेगवेगळं करून द्यायला काय आपल्या घरी काही नाही. झाडा पैशात पैशाचं झाड. एकाला भाजी आवडली नाही तर दुसरी करायला. जी केली ती खायची असती. चटणीचं पण घे, चटणी घे. अरे चटणी घे ना. लेकरायचं लय वेगळं हाय. ही ह्यांना हाय नाही काय नाही कळत. आम्हाला हे ते आम्हाला तांदूळ लेकरावानी जे आहे ते खात नाही तर. आता बघा ना, मला पराठा खायचा आहे बेसनाचा. एकाला भेंडी करून दिली. घंट्यातच कोणाचं काय निघतं, घंट्यातच काय ना काय असतं. असं नाही की नाही. बघत जावा, सपोर्ट करा माझ्या चॅनेलला. असं काय एवढे इंटरेस्ट आपलं हे जसं घडल तर जसं होईल तसं मी व्हिडिओ टाकतच राहते. पण बघा, गरीबाला करावं हेल्प. एखाद्याला गरीबाला पुढे नेलं तर सगळ्या आत्मा हे चॅनलनं सीडी होऊन गेले. एक गेलं दोन गेले म्हणून इतकी मेहनत घेतली पण काय सक्सेस झाली नाही. डिप्रे डिप्रेशनमध्ये तरी पण आता आले हो का सक्सेस. जाऊ दे, चॅनल काय आज न उद्या आपलं होईलच. आपल्या नशिबावर असेल ते होईल म्हणून मी चलत राहते. आता चॅनलला खूप मेहनत घेतली होती मी, तेवढी माझ्या पाण्यात गेली. चला तर मग बघा, आवडलं.